हे पहा, त्रेचाळीस वर्षापूर्वी गणपतीची या ठिकाणी स्थापना करण्यात आली. त्यावेळी आपण झोपडपट्टीमध्ये राहत होतो. छोट्याशा गल्लीबोळांमध्ये या गणपतीची स्थापना झाली. आता जे मोठे मोठे जे कार्यकर्ते किंवा हे म्हातारे कार्यकर्ते जे दिसत आहे, हे पूर्वी लहान लहान मुलं म्हणून होते आणि आज हा कार्यक्रम, आज हा सोहळा आपण बघताय, तर हा उत्साह जो आहे ह्या आमच्या पुढच्या पिढी म्हणजे अक्षरशः तीन पिढ्यांमध्ये हा आता उत्सव हा अ, चाललेला आहे. आणि आता असं तुम्ही मगाशी म्हटलं की कॉम्पिटिशन वगैरे काही नाही आहे, तर हा एक गणपती हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न अ, अ, निर्माण झालेला आहे अमरसेवा मंडळाचा.
श्री अतुल जैन साहेब इकडे आलेले आहेत. श्री अमरसेवा मंडळातर्फे
काय आणि मग आराम केला, आज संध्याकाळी इकडे आली. ते जेवते ना ताई.
अमर सेवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक.
अ, तर आज आपण अ, अंधेरी गुंदवलीच्या अमरसेवा मित्रमंडळ गणेशोत्सव यांच्याकडे आहोत. ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष गणेशोत्सव साजरा होतोय, आपण बघू शकता की ज्या पद्धतीने हे कार्यकर्ते आहेत ते जीव लावून मेहनत करत असतात आणि उत्सव साजरा करत असतात. तर यामध्ये अमरसेवा मंडळ गेले अनेक वर्ष गणेशोत्सव साजरा करतायत. कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा होतोय आपण बघूया आणि किती वर्ष ते साजरा करतायत. अ, रामाणे साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण गेले अनेक वर्ष अ, मंडळात कार्यरत आहात आणि गणेशोत्सव छोट्यापासून आज मोठी मूर्ती आज तुम्ही आणताय आणि गणेशोत्सव साजरा करताय, त्यावेळेचा काळ आणि आजचा काळ कसा वाटतो आणि किती वर्ष साजरा करताय?
आता फोर्टी थ्री वर्ष झाले आम्हाला आणि आम्ही या पदार्पण केलेलं आहे. सर्व आमचे युवक अ, कार्यकर्ते फार कष्ट करतात म्हणून या- एक गणेशोत्सव जो सर्व साजरा होतोय गणेशोत्सव. हा.
आज एक वेळ होती की जेव्हा स्लम मध्ये झोपडपट्टीमध्ये गणेशोत्सव साजरा करायला लागायचा, त्यानंतर आता एस आर डेव्हलपमेंट झालेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही किती खुश आहात, गणेशोत्सव तुम्हाला साजरा करणार व्यवस्थित पद्धतीने मिळतोय का?
हो. नाही, पर बरेच लोक खुश आहेत, रूमधारक खुशी झालेली आहे त्यांना, कारण बरेच वर्ष चाळीस पंचवीस वर्ष आम्ही बिल्डिंग कशासाठी केली होती, गणेश एकत्र कशासाठी आलो होतो, जागेसाठी बिल्डिंगसाठी एकत्र आलो होतो आणि हे गणेश उत्सव चालू केला होता आम्ही. आणि सर्वांना रूम मिळालेले आहेत, सर्व खुशी आहेत, आनंद आहेत.
आणि बाक
आज त्रेचाळीस वर्ष तुम्ही साजरा करताय, ज्या गण- गणेशोत्सवाची सुरुवात कशी झाली होती काय सांगाल?
गल्ली मग गल्ली गल्ली
ती आठवण.
गळी गोच्यातून झाली ती, उभा राहायला जागा नव्हती माहिती आहे साहेब, रोडवर उभं राहायची, ग- गटावर उभं राहून आम्ही हे गणपती साजरा केलेला आहे. लोकमान्य टिळकांचा आम्ही आदर पाळला आहे.
आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष प्रवीण अपराज. प्रवीण अपराज, आपण मंडळाचे अध्यक्ष आहात आणि ज्या पद्धतीने एक उत्सव साजरा करताना एक मोठी जबाबदारी तुमच्याकडे आहात, कशा पद्धतीने आजचा हा उत्सव साजरा होतोय?
खूप आनंदाने हा उत्सव साजरा होतो आणि माझे सहकारी सगळं मला सहकार्य करतात. जे कुठलंही काम सांगितलं तर नाही असं कुठलाही शब्द येत नाही कोणालाही, म्हणजे कुठल्याही गोष्ट सांगा त्यांना, खाली मी फक्त नावाला अध्यक्ष म्हणून आहे, बाकी सर्व कामं ही सगळी मुलं करतात जे काय. आणि महिला मंडळाचा पण याला भरपूर सहकार्य आहे, योगदान आहे याच्यामध्ये.
ज्या पद्धतीने तुम्ही अध्यक्ष आहात, अं, मंडळांमध्ये कॉम्पिटिशन लागलेले असते, अमरसेवा मंडळाचा कॉम्पिटिशन मध्ये आहे का मनापासून उत्सव साजरा करताय, काय करताय नेमकं?
आम्ही मनापासून उत्सव साजरा करतोय, आम्ही कुठल्याही कॉम्पिटिशन मध्ये नाहीये.
स्पर्धेत नाही आम्ही.
हा, आम्हाला बाप्पाचा बाप्पाचा आम्हाला भक्ती करायची.
Thank you.
बोल, तूच बोला.
गोविंदजी, ज्या पद्धतीने गूंदवलीचा सम्राट अशा पद्धतीने आपण गणपतीचा उ- उ- उल्लेख करता आणि ज्या पद्धतीने भक्तिभावाने गणेशोत्सव साजरा करताय, कशा पद्धतीने यावर्षी गणेशोत्सव साजरा होतोय?
हे पहा, त्रेचाळीस वर्षापूर्वी गणपतीची या ठिकाणी स्थापना करण्यात आली. त्यावेळी आपण झोपडपट्टीमध्ये राहत होतो, छोट्याशा गल्लीबोळांमध्ये या गणपतीची स्थापना झाली. आता जे मोठे मोठे जे कार्यकर्ते किंवा हे म्हातारे कार्यकर्ते जे दिसत आहे, हे पूर्वी लहान लहान मुलं म्हणून होते आणि आज हा कार्यक्रम, आज हा सोहळा आपण बघताय, तर हा उत्साह जो आहे ह्या आमच्या पुढच्या पिढी म्हणजे अक्षरशः तीन पिढ्यांमध्ये हा आता उत्सव हा अ, चाललेला आहे. आणि आता असं तुम्ही मगाशी म्हटलं की कॉम्पिटिशन वगैरे काही नाही आहे, तर हा एक गणपती हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न अ, अ, निर्माण झालेला आहे अमरसेवा मंडळाचा आणि त्या जिव्हाळ्याने आम्ही हा सगळा अ, उत्सव साजरा करत असतो. आज लहान तोरापासून, लहान मुलांपासून आणि विशेषतः स्त्रियांपासून म्हणजे महिला मंडळांपासून हा मोठ्या उत्साहात उत्सव साजरा होतो आणि सर्वांनी एकत्रित येऊन एकत्रित राहून उत्साहाने एकत्रित गुण्यागोविंदाने नांदावं या अपेक्षेने आम्ही हा उत्सव साजरा करत असतो.
सचिन सकपाळ आपल्यासोबत आहे. सचिन, ज्या पद्धतीने मंडळामध्ये उत्सव साजरे झाले पाहिजे, आपल्याकडे एक आदर्श मंडळ म्हणून आम्ही बघतो, काय अ, उत्सव अ, साजरे करत असताना सामाजिक कार्य आपल्याकडे होत आहे?
सामाजिक कार्य म्हटलं की कोणतंही समजा आम्ही दरवर्षी कोणते कोणते शिबिर वगैरे आयोजित करतो, यंदाही आम्ही थोडी ट्राय केलेली, परंतु काही कारणास्तव ते झालेलं नाही आहे. पण दरवर्षी आमचा हाच प्रयत्न असतो की कोणत्याही अं, या उत्सवाच्या मार्फत कोण जास्तीत जास्त सामाजिक कार्य म्हणजे मंडळा म्हणा किंवा अजून कोणते शिबिर म्हणा आम्ही राबवत जा- अं, राबवतो आणि कुठे ब्लड डोनेशन वगैरे आम्ही अं, राबवत असतो. तशा प्रकारचे आम्ही कार्य करत असतो.
बी एमला सहकार्य करतो.
आणि मला आवर्जून हे सांगायचं होतं की हा जो तुम्ही आता उत्सव सेट पूर्ण म्हणजे एक उदाहरण असतं की आपलं एक मंदिर आपण जेव्हा स्थापन करतो तो आपला जो पाया असतो, ते पाया म्हणजे आता मला फक्त बोलायचं आहे, त्या पायामधले त्यांची चार जण चार पाच जणांची मी नावं घेतो. एक आपल्या समोर आहेत उत्सव प्रमुख सुरेश रामाने, दुसरे आमचे कैलासवासी वसंत जांभळे, दुसरे आहेत कैलासवासी आपले रॉकी डिसोजा, आणि यांच्यासारखे जे मेन जे स्तंभ होते आणि यांच्यासारखे आता म्हणजे वडील होते म्हणजे तुकाराम सकपाळ, केशव शिंदे, म्हणजे हे पहिल्यापासून जे लोकांनी लहानापासून आम्हाला त्यांच्याकडून आम्ही बघून शिकलेलो आहे या गोष्टी.
असं आहे.
आज जे बघताय तुम्ही हे घडलेलं आहे, पण खरं तर त्यांचा खूप म्हणजे योगदान आहे आणि आम्ही मनापासून त्यांचे आभारी आहोत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्याने मोठं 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 सहकार्य आज महिला चारी ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत, त्या पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज पर्यंत इथे पोहोचलो आहे. आम्ही आनंदाने उत्साहाने साजरा करतोय आणि येथे आम्हाला आनंदाने आणि अभिमानाने सांगावीसं वाटतं की आम्ही कोणत्याही प्रकारची घरून बाजूला वगैरे कुठल्या बाजूनी वगैरे असे वर्गणी वगैरे काढत नाही. जे काही आपले सहकारी आहेत किंवा स्वइच्छेने कोण देत आहेत आणि सहकार्यांच्या ओळखीने कुठे येतात ते आम्ही तशा प्रकारे आम्ही सहकार्य करतो. धन्यवाद.
तर आपल्यासोबत या अमरसेवा मित्र मंडळाच्या सर्व महिला मंडळ आपल्यासोबत आहे, त्यांना विचारूया की कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा होतोय. काय सांगाल, आज ज्या पद्धतीने गणेशोत्सवाची आपण वाट बघत असतो वर्षभर आणि गणेशोत्सव आल्यानंतर आपण सगळ्यांना नटायला थटायला मिळतं आणि एक आनंद करायला मिळतो, घरचं काम सोडून तुम्ही हे सगळं करताय की काय, सगळं मला सांगा आणि कशा पद्धतीने आपला गणेशोत्सव साजरा होतोय?
आमचा गणेशोत्सव खूप छान प्रकारे साजरा करतो आम्ही. त्यानिमित्त आम्हाला भेट मिळायला एकत्र येतो आम्ही, खूप मजा करतो.
हात काढा. एकत्र येतो, एकत्र येऊन आम्ही आम्ही फुगड्या खेळतो, भजनं गातो, गाणी गातो आणि एकामेकांची टिंगलटवाळी करतो.
नाही, आम्हाला खूप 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 आवडतं.
त्यामुळे आम्हाला गणेशोत्सव हे पुष्कळ खूप खूप आवडतो.
वहिनी वहिनी खरं बोलली, वहिनी
टिंगलटवाळी.
वहिनी टिंगलटवाळी म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय?
असंच एकामेकांची एकामेकांच्या पतंगीने आपण दोरा कसा कापला जातो त्या पद्धतीने आमची चाललेली असते.
मस्ती मस्ती करत असतो.
बरं, ज्या पद्धतीने तुम्हाला वर्षभर घर सांभाळायचंय, सगळं करायचंय, गणेशोत्सवात तुम्ही काय म्हणून विशेष कार्यक्रम महिला मंडळ म्हणून काय काय करत असता?
आम्ही महिला मंडळ म्हणून आता काय एक ग्रुप आम्ही फुगड्या खेळतो. गणेश गणेशाचं आगमन चालू असताना आम्हाला काय करायचं आहे, साड्या साड्या गोल साड्या नेसायच्या का नऊवारी साड्या नेसायच्या, आम्ही डिस्कस करतो. कुठली साडी महिला मंडळाने एक चॉईस क म्हणजे हे करावी, पसंत करावी, मग त्या तो कलर चॉईस केला जातो आणि त्या पद्धतीने आम्ही साड्या पण एकत्र घेतल्या जातात आणि तो गणेशोत्सवाच्या दिवशी आम्ही घातले जातात साड्या. आणि अशा प्रकारे आम्ही गणेशोत्सव साजरा केला जातो.
भजन
आणि भजन मंगळागौरी पण करतो आणि भजन पण करतो. बोल बोलत जा. मंगळागौरी पण करत असतो आणि भजनं पण आम्ही गातो. नाही जमत तरी पण आम्ही आमचा प्रयत्न चालूच ठेवतो, कारण ही महिला मंडळ आता सध्या आम्ही अमरसेवा मंडळ यांच्या महिला मंडळ सध्या आम्ही पुढे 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 जाण्याचा प्रयत्न करत असतो.
चांगली गोष्ट आहे.
अजून कोणाला काय सांगाल? गणेशोत्सव साजरा करताय, कसा साजरा होतोय गणेशोत्सव?
खूप आम्ही सगळ्या मिळून, एकत्र मिळून सगळेजण साजरा करतो. वर्षभर भेटत नाही, पण हा एक फंक्शन असा आहे की जिथे आम्ही सगळ्या बायका मिळून एकत्र होऊन आम्ही सगळं साजरा करतो गणपती उत्सव.
ज्या पद्धतीने असं म्हटलं जातं की झोपडपट्टीमध्ये एक दिवस चांगले होते, पण आता तुम्ही एस आर च्या बिल्डिंग मध्ये सगळे राहायला गेले, तरी सुद्धा तुम्ही सगळे एकत्र आहात का?
हो हो, एकत्र राहतात.
वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये अजून पण आम्ही आहोत आणि सगळे मिळून आम्ही सगळे प्रोग्राम करतो आणि या या एकाच दिवशी तर असतो आम्ही. हाय, आम्ही सिंगर आहेत.
बरं.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. हे देवा गणराया वंदितो तुला, करीतो तुझे नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोळी भरू दे सुखान.
Thank you, thank you, thank you, thank you. Ganpati Bappa
एकवीस मोदकांचा
एकवीस मोदकांचा
गुंदवली सम्राटाचा
महिला मंडळांचा.